MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
संत श्री गुरु लोकमसंद महाराज जात्रा मजी साहिब देवस्थान मेहबूबनगर तिम्मा रेड्डीपल्ली. वार मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तालुका तिमारडीपल्ली जिल्हा मेहबूबनगर येथे बंजारा समाजाचे आराध्य दैवत जय लोकमसंद महाराज यांचे जन्म उत्सव साजरा करण्यात आला व बंजारा समाजाचे लोक कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश व अनेक ठिकाणाहून मोठ्या संख्येने बंजारा समाजाचे महिला व पुरुष तेलंगणा राज्यातील मेहबूबनगर जिल्ह्यातील व ताड्यातील लोक उपस्थित होते. लोकलाल महाराज यांचे मूर्तीची पालखी व मिरवणूक काढण्यात आली व बंजारा समाजाचे भजन कीर्तन व समाज प्रबोधन श्री लोकालाल व कालिका माता यांचा जयघोष घालण्यात आला व लोकालाल मंदिरचे पुजारी रवींद्र राठोड, संतोष राठोड व किसन ठाकरू राठोड व सर्व बंजारा ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी मोहन किसन राठोड.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.